माझा पुढचा प्रश्न असा आहे या अनुषंगाने की मुळात ही युती होऊ दिली जाईल का? परिस्थिती अशी तयार केली जाऊ शकते का की त्या ह्याच्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येऊ दिलं जाणार नाही? आता बऱ्याचदा बोललं हेच जातं की महाविकास आघाडीचं जेवढं तगडं कॉम्बिनेशन बनलेलं होतं, जे भाजपसाठी संभाव्य धोके होते आणि म्हणून त्यांनी ते दोन पक्ष फोडले आणि फोडले यासाठी म्हणतात, कारण स्वतः देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे की मी पुन्हा आलो आणि दोन पक्ष फोडून आलो. यासाठी मी पुन्हा आठवण करते प्रेक्षकांसाठी की ते फोडले हे स्वतःहून म्हणण्यात आलेलं आहे. रवींद्र चव्हाण यांनी मान्य केलेलं आहे की किती आधीपासून हे ऑपरेशन सुरू होतं, त्यामुळे ते पक्ष फोडलेले आहेत हे क्लिअर आहे. आता मुद्दा हाच येतो की जेव्हा समोर एवढं फॉर्मिडेबल कॉम्बिनेशन तयार होतंय हे कळतंय, त्यावेळेला भाजप तशा दृष्टीने हालचाली करतं आणि स्वतः मोठं बनायचा प्रयत्न करतं, समोरचे पक्ष फुटतात अक्षरशः, ते त्यांनी केलेलं आहे. आता सुद्धा जर हे दोघं ठाकरे एकत्र आले तर भाजपचं वर्षानुवर्षाचं स्वप्न मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवणं, आपलाच महापौर बसवणं, हे कुठेतरी पुन्हा एकदा धुळीस मिळेल, ती संधी पुन्हा एकदा हातातनं जाईल, एवढं पॉवरफुल भाजप झालेलं असताना सुद्धा. त्यामुळे भाजप अशा पद्धतीची युती ही घडवून देऊ शकेल का, की पुन्हा काहीतरी असं घडेल की ज्याच्यामध्ये हे दोघं दुरावतील?
नाही बघ, असं आहे की आताच्या घडीला भाजप असे हरतऱ्हेचे प्रयत्न करेल की ज्यामुळं ठाकरे बंधू एकत्र येणार नाहीत आणि भाजपनं अशा कुठल्याही पद्धतीनं Raj Thackeray दूर जाऊ नयेत किंवा Raj Thackeray आपल्या विरोधात त्यांच्या तोफेच्या तोंडी आपण असू नये म्हणूनच तर एकनाथ शिंदे जात आहेत ना तिकडे. एकनाथ शिंदे या म्हणजे पक्षानं, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं Raj Thackeray यांच्या मुलासाठी सुद्धा एक जागेची तडजोड केली नाही. ही लोक राज ठाकरेंसाठी काही खूप मोठ्या प्रेमानं राज ठाकरेंचा पुळका आहे, राज ठाकरेंबद्दल प्रेम आहे असं काही नाहीये ना.
हम्म.
राजकारणच चालू आहे ना. एकनाथ शिंदेबद्दल प्रेम नाहीये. ज्या एकनाथ शिंदेना म्हणजे आता ज्या ज्याचा उल्लेख तू केलास की त्यांना फोडून त्यांना आणलंय, ते एकनाथ शिंदेबद्दल त्यांना प्रेम नाहीये. त्यांना रोखण्याचे किती प्रयत्न होतात आपण बघतोय. दुसरीकडे एकनाथ शिंदेना भाजपबद्दल किती प्रेम आहे ते पण दिसतंय आपल्याला इथल्या भाजपच्या नेतृत्वाबद्दल.
हम्म.
ते कशी रोखा रोखटोक करायचा प्रयत्न करतायत, आपले लोक वाढवायचा प्रयत्न करतायत. इथं कोणाला कोणाबद्दल प्रेम नाहीये.
हम्म.
इथं सगळं व्यवहार आहे, राजकीय व्यवहार आहे. आणि हा राजकीय व्यवहार ज्याला होतो त्याला निश्चितपणे तू म्हणतेस तशी शक्यता जास्त आहे की ते कुठल्याही परिस्थितीमध्ये ही युती होऊच देणार नाही.
हम्म.
किंबहुना ते अशा पद्धतीच्या ऑफर्स किंवा अशा पद्धतीच्या काही गोष्टी करतील की ज्याच्यामध्ये Raj Thackeray किंवा uddhav Thackeray यांच्यामधून विस्तवही जाणार नाही अशी परिस्थिती निर्माण, राजकीय परिस्थिती निर्माण केली जाऊ शकते. मग त्यासाठी कुठलेही हातखंडे वापरले जाऊ शकतात. अगदी चौकशा वगैरे वगैरे इथपासून ते थेटपणे तुमची लोक जाऊन इकडे, म्हणजे तुमच्या राज ठाकरेंच्या आजूबाजूची लोक, उद्धव ठाकरेंच्या आजूबाजूची लोक यांनीच काहीतरी चित्रविचित्र गोष्टी करायच्या आणि ते दुरावतील अशी काळजी घ्यायची. असं राजकारणामध्ये खूप होतं. युती आघाडी करायची असेल तर ती युती आघाडी वन टू वन झाली तरच ती नीट होते.
हम्म.
जर तुमच्या तुमचे चार लोक जातील, आमचे चार लोक जातील, मग चर्चा करतील. ज्या वेळेला लोकसभेचं जागा वाटप होतं त्यावेळेला ते वन टू वन झालं, ठाकरे पवार आणि राहुल गांधींनी ठरवलं, तर त्याचा परिणाम काय झाला? इथं भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना तसं यश मिळालं नाही.
हम्म.
विधानसभेला तीन महिने चर्चा चालू होती. कोण? नाना पटोले, संजय राऊत किंवा ते राष्ट्रवादीचे काय जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड वगैरे वगैरे. सगळी चर्चा झाली की आमचं थोडं ठरत आलंय, आमचं थोडं ठरत आलंय. शेवटपर्यंत त्यांना काही ठरवता आलं नाही.
म्हणजे काय, म्हणजे असं की ज्या वेळेला राजकीय स्वार्थ आला, पहिल्यांदा तिघांनाही माहिती होतं की आपलं काय नाही, आपल्याला जे काही मिळेल त्यात लढायचंय आणि आपल्याला जिंकायचं.
हम्म.
दुसऱ्या क्षणाला ज्यांना वाटलं की आपण पॉवरफुल झालो, नाना पटोलेंना मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडली, ते पहिल्यांदाच म्हणाले की आता काँग्रेसचा मुख्यमंत्री होणार. इतकंच काय की उद्धव ठाकरेंना जाहीर करा म्हणून संजय राऊतांनी तिकडे आरोळी ठोकली. म्हणजे हे असं होतं, उदाहरणं देतोय मी.
हम्म.
त्यामुळं Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंना इतक्या सहजी एकत्र येऊ दिलं जाईल असं अजिबात सुद्धा मला वाटत नाही. दुसरी गोष्ट, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे कितीही बोलले, कसं आहे ना की शेवटी अजून एक त्यातला अर्थ आपल्याला गर्भित अर्थ लक्षात घेतला पाहिजे. बघा, मी तर बोललो होतो, मी तर सगळे भांडणं मिटवून उद्धव ठाकरेंना हाक दिली होती, पण उद्धव ठाकरे त्याच्याबद्दल रिस्पॉन्स सुद्धा झाले नाहीत. उद्या उद्धव ठाकरे काय म्हणणार आहेत, मी सुद्धा म्हटलं होतं की त्यांच्या ताटाला ताट लावून बसू नका, त्यांना डायनिंग टेबलवर बोलू नका, त्यांना भेटू नका, त्यांचा प्रचार करू नका आणि शिवरायांसमोर शपथ घेऊन या. मी काय चुकीचं बोललो होतो?
हम्म.
हे ना, हे सगळं जसं जसं कॉमन मानवी संबंधांमध्ये असतं की घरामध्ये एखादं भांडण झालं, बघ मी तुला सांगितलं होतं, बघ मी तुला सांगितलं होतं प्रकार आहे ना, तो हा प्रकार आहे. म्हणजे दोघंही एकमेकांना चेक करतायत, दोघंही एकमेकांचं काय म्हणतात त्याला, एकमेकांची बाजू सेफ करतायत. उद्या जर अशी वेळ आली एकत्र येण्याची तर ठीक आहे, आम्ही इथपर्यंत चर्चेपर्यंत आलो पण आमचं नाही जमलं, पण मी रिस्पॉन्स दिला नाही, हा जो आरोप राज उद्धव ठाकरेंवर होतो तो आरोप त्यांनी यावेळेला पुसून काढण्याचा प्रयत्न केलाय. पण राज ठाकरेंना काय आठवण करून दिली त्यांनी की तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिला, तुम्ही अशा लोकांना पाठिंबा दिला ज्यांनी महाराष्ट्राचं हित अडचणीत आणलं, इथले प्रकल्प नेले, सगळं गुजरातीकरण झालं महाराष्ट्राचं, अशा पद्धतीच्या लोकांना तुम्ही पाठिंबा दिला, असं सांगून त्यांनी एका प्रकारे Raj Thackeray यांना महाराष्ट्र विरोधी गटातच ढकललं ना.
हम्म.
दुसऱ्या बाजूला ते काय म्हणाले की तुम्ही अशा लोकांसोबत युती आघाड्या तडजोडी करतात.
हम्म.
तडजोडी हा शब्द त्यांनी वापरलाय, कुठलीही तडजोड चालणार नाही, कुणाच्याही पंक्तीला बसायचं नाही, कुणालाही घरी बोलवायचं नाही, कुणाला काही असल्या गोष्टी करायच्या नाहीत. याचा अर्थ काय, म्हणजे महाराष्ट्र विरोधी लोक आहेत त्यांना तुम्ही पंक्तीला बसवता, महाराष्ट्र विरोधी लोक त्यांची तुम्ही चर्चा करता, त्यांना तुम्ही घरी बोलवता. एका प्रकारे उद्धव ठाकरे यांनी आपली बाजू सेफ केली आणि त्यांना महाराष्ट्र विरोधी गटामध्ये ढकलून दिलं. याचा याच्या पुढे जर तुम्ही एकनाथ शिंदेची युती करा किंवा भाजपची युती करा, तुम्ही महाराष्ट्र विरोधी लोकांची युती केली असं होईल राज ठाकरेंसाठी.
हम्म. हम्म.
त्यामुळे उद्धव ठाकरे हे फार स्मार्टली राजकारण करतात. Raj Thackeray हे मनापासून बोलतात. Raj Thackeray कसे आहेत, Raj Thackeray हे काय म्हणू आपण, त्यांच्यातला रोखठोकपणा जो आहे तो आहे, ते बिनदिक्कतपणे भेटतात, ते बिनदिक्कतपणे चर्चा करतात लोकांशी, ते त्याचा राजकीय फायदा तोटा काय होईल याचा विचार करत नाही. पण उद्धव ठाकरे काय म्हणजे on the other side Uddhav Thackeray हे फार विचार करून त्यांच्या आजूबाजूची जी सगळी मंडळी ती त्यांना नीटपणे ब्रीफ करतात, याचा परिणाम काय होईल, त्याचा परिणाम काय होईल.
हम्म.
म्हणजे आज जे उद्धव ठाकरेंनी बोलले त्याचा कसा वापर भविष्यात केला जाईल मी तुला सांगितलं, आता पटतंय की नाही ते?
हम्म. होऊ शकतो.
प्रश्न असा आहे की Raj Thackeray जे आहेत, राज ठाकरेंना आता राज ठाकरे काय म्हणणार उद्धव ठाकरेंच्या स्टेटमेंट नंतर? हो मी एकनाथ शिंदेना घरात घेणार नाही, हो मी एकनाथ शिंदेशी डायलॉग करणार नाही, हो मी त्यांना जेवायला बोलवणार नाही, हो मी त्यांना पाठिंबा देणार, म्हणू शकतात का Raj Thackeray आता असं म्हणू शकतात का?
हम्म. हम्म.
असं होऊच नाही. म्हणून मला असं म्हणायचंय की ही जी सगळी गंमत असते ना, ही गंमत फार वेगवेगळ्या पद्धतीनं समोर येते लोकांच्या. आणि म्हणून मला असं वाटतं की आता आता हे टेबल टेनिस चालू होईल बघ. म्हणजे आता त्यांनी इकडून बॉल मारला, मग मी त्यांनी तिकडून बॉल मारला, मग आता इकडून काहीतरी बॉल मारले जातील आणि आता हे टेबल टेनिस खाली चालू होईल.
हम्म, हम्म.
म्हणजे आतापर्यंत उद्धव, आता Raj Thackeray बोलले होते, मग आता उद्धव ठाकरे बोलले, आता माध्यम संजय राऊतांकडे जातील, मग संजय राऊत, सुषमा अंधारे, काय अनिल देसाई, अजून कोण अनिल परब वगैरे, मग इकडून राज ठाकरेंचे संदीप देशपांडे, अविनाश अभ्यंकर, इकडं अजून कोणी त्यांचे प्रवक्ते असतील, काय सरदेसाई किंवा बाळा नांदगावकर फॉर that matter, आपण विसरलो बाळा नांदगावकर, ही सगळी म्हण हे टेबल टेनिस चालू होईल.
हम्म.
आणि प्रश्न असा आहे ना की टेबल टेनिसनी नाही होत, अजून सहा महिने आहेत इलेक्शनला. आज तुम्ही जागा वाटप ठरवणार आहात का? आज तुम्ही ठरवणार का की भायखळ्यात कोण लढणार, चेंबूरमध्ये कोण लढणार, माहीममध्ये कोण लढणार, दादरमध्ये कोण लढणार, हा वॉर्ड कोणाला, तो वॉर्ड कोणाला, चारची रचना झाली तर तिथे काय करणार तुम्ही, दोनचे तीनची रचना झाली तर तिथे काय करणार तुम्ही? तुम्ही जर आत्ता ठरवू शकलात तरच तुम्ही सहा महिन्यानंतर लढू शकाल. तुम्ही आता हे नाही ठरवू शकला तर तुम्ही शेवटच्या दोन महिन्यामध्ये ठरवायला लागलात की मग हा इकडे जातोय, तो तिकडे पळतोय, तो तिकडे पळतोय. प्रश्न असा आहे की भाजपकडे तर आता जागाच नाही. शिवसेनेतून जर समजा पळून जायचं असेल तर तुम्हाला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत जायला लागेल जागा मिळवण्यासाठी. इथं काँग्रेस ऑलरेडी अर्धमेली झालेली, राष्ट्रवादीचं नामोनिशान नाहीये मुंबईमध्ये, नामोनिशान नाहीये.
हम्म.
हे समाजवादी वगैरे थोड्याफार कुठेतरी गोवंडी भिवंडी आणि काय त्या भागामध्ये त्यांचं अस्तित्व आहे, अबू आझमींच्या मतदारसंघात, रईस शेख यांच्या मतदारसंघात, त्याच्या पलीकडे ते नाहीये.
हम्म. हम्म.
प्रश्न असा आहे की त्यामुळे तुम्हाला जागा वाटपासाठी बसावं लागेल, आधी समोरासमोर यावं लागेल. तो जो शेर आहे ना की म्हणजे दिल मिले ना मिले हात मिलाते रहिये. आधी प्रश्न असा आहे की हात मिळवायची तयारी झाली आहे, पण ते समोर आल्यानंतर हात मिळवतील का?
हम्म. हम्म.
आज राज ठाकरेंनी पक्ष काढून जवळपास अठरा वर्ष झाली अनुजा, अठरा एकोणीस वर्ष झाली, आणि अठरा एकोणीस वर्षांपैकी तेरा वर्ष चर्चेत की हे दोघं एकत्र कधी येणार.
नाही, पण, अ, मला पुढ- हा. हम्म. हम्म.
म्हणजे आपण आपण फक्त विचार करू शकतो की हे इतकं सोपं नाहीये.
हम्म. हम्म.